हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 24वा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
अग्निज्योति अह शुक्लः षण्मासा उत्तरायणं तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्म विदो जनः. जे परब्रह्माला जाणतात. कसे आहेत लोक? ब्रह्मविद आहेत ते. ते लोक अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभक्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. तर हे शब्द जाणून घेऊया आपण. पहिले म्हटलं आहे अग्नी. तर अग्नी मध्ये म्हणजे काय आहे? अग्नीचा उल्लेख येणार आहे, अग्निदेवताचा, तर ते आपण नंतर बघूया. आधी आपण काही शब्द आहेत. अग्नी, अग्नी म्हणजे अग्नी, ज्योती म्हणजे जेव्हा प्रकाश आहे, अह म्हणजे दिवस आहे, एवढं तर कळलं. शुक्ल म्हणजे शुक्ल पक्ष आहे, हे जाणूया आधी की शुक्ल पक्ष म्हणजे काय आहे. अमावास्येच्या दुसऱ्या दिवशीपासून हा शुक्ल पक्ष सुरू होतो, पौर्णिमेपर्यंतचा तो काळ आहे. नंतर उत्तरायण आपण जाणतो की 14 जानेवारीपासून, संक्रांतीपासून सुरू होतं, 22 जून पर्यंत ते उत्तरायण आहे. आणि ब्रह्मविदो जन हे शब्द आहेत, त्याचा अर्थ आहे जे परब्रह्माला जाणणारे लोक आहेत ते गच्छन्ती ब्रह्म. तर असे जे लोक भगवान परब्रह्माला जाणणारे असे जे लोक आहेत ते गच्छन्ती म्हणजे परब्रह्माची प्राप्ती करतात ह्या या वेळी देह सोडला तर. तर आपण हे नीटपणे जाणून घेऊया. एकच मिनिट. <clears throat> हा, गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 24व्या श्लोकाबद्दल लिहितात. या श्लोकात मुक्तीच्या मार्गाचे वर्णन केले आहे. अग्नी आणि ज्योती हे शब्द प्रकाशाच्या अधिष्ठाता देवतेबद्दल इंगित करतात, म्हणजे संकेत करतात. म्हणजे अग्नी आणि अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये असं सांगितलं आहे. प्रकाशामध्ये म्हणजेच काय आहे, प्रकाशाच्या अधिष्ठाती देवतेबद्दल हे सांगितलंय, जे आपल्याला पुढे कळेल, हे थोडक्यात सांगितलं आहे. तर हे सगळं वर्णन आहे ते वेदांमध्ये करण्यात आलेलं आहे.
अह, अह हा शब्द आहे म्हणजेच तिथे काय सांगितलं, अह म्हणजे दिवस, तर अह म्हणजे काय, दिवसाची देवता. तर प्रत्येक इथे जो शब्द दिला आहे त्या शब्दाची ती देवता आहे. आता शुक्ल आहे, शुक्ल लिहिलंय तर म्हणजे शुक्ल पक्ष जो असतो त्याची देवता. मग मासा उत्तरायणम म्हणजे उत्तरायणाची देवता, असं माहिती दिलेली आहे. तर आता एवढ्या ह्या सगळ्या देवता आहेत एवढं कळलं. आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की जे छांदोग्य उपनिषद आहे त्यामध्ये सांगितलं आहे की मेल्यावर म्हणजे एखादा व्यक्ती आहे त्यांनी देह सोडला आहे तर त्याच्या शरीरावर संस्कार झाले किंवा नाही झाले तरी तो जो जीव आहे तो शरीर सोडतो आहे, तर तो जीव ज्या वेळेत शरीर सोडतो आहे तर तो जीव प्रकाश, जो प्रकाश नावाची जी देवता आहे, प्रकाशाची देवता, त्याच्याकडे तो जीव जातो. हा, इथे दिलाय बघा, अग्निदेवतेच्या प्रभावामुळे मध्ये प्रकाशामध्ये असं सांगितलं आहे. तर ह्या व्यक्तीने देह सोडला आहे तर तो जो जीव आहे तो काय आहे, प्रकाशाच्या देवतेकडे जातो. नंतर तो जीव आहे तो दिवसाच्या शुभक्षणी लिहिला आहे बघा, तर दिवसाच्या देवतेकडे तो जीव जातो. नंतर शब्द आहे दिवसानंतर दिलेला आहे इथे शुक्ल पक्ष. नंतर तो जीव आहे तो शुक्ल पक्ष या देवतेकडे जातो. नंतर तो जो जीव आहे तो षण्मासा उत्तरायणाच्या देवतेकडे जातो. तर आपल्याला हे स्टेप बाय स्टेप हे सगळं कळलेलं आहे की ज्यावेळी ह्या जीवाचा मृत्यू झालेला आहे म्हणजे जीवाने देह सोडला आहे तर त्यावेळीची देवता आहे ती पुढच्या देवतेकडे ह्या जीवाला सोपवते. असा हा देवतेचा सॉरी असा हा या जीवाचा प्रवास देवतेद्वारे देवता आहे ती पुढच्या पुढच्या देवतेकडे देत जातं. तर असा हा जीव आता षण्मासा उत्तरायणाच्या देवतेकडे जातो आहे. नंतर जे वर्ष असतं ना, आपण म्हणतो 12 महिन्याचं एक वर्ष, तर या वर्षाची पण एक देवता असते, तर त्या देवतेकडे हा जीव आहे तो सोपवला जातो. मग ही जी वर्ष नावाची देवता आहे ती त्या जीवाला सूर्यदेवाकडे सोपवते. सूर्यदेवाकडून हा जीव आहे तो चंद्रदेवतेकडे सोपवला जातो. नंतर चंद्रदेवतेकडून हा जीव विद्युत देवतेकडे सोपवला जातो. तर असा हा जो जीव आहे ज्याने परब्रह्माला जाणलं आहे, आपण जाणलं बघा, वाचलं बघा, ब्रह्मविदः जना. तर परब्रह्माला जाणणारा असा जीव ज्यांनी देह सोडला आहे तर त्याचा असा हा प्रवास एका देवतेकडून दुसऱ्या देवतेकडे असा होत होत पुढे जातो. आणि मग आता शेवटी तो कुठे आपण वाचलं, विद्युत देवतेकडे तो आहे. आणि मग भगवंतांचा एक पार्षद आहे, तो या जीवाला विद्युत देवतेकडून घेतो आणि भगवंतांकडे घेऊन जातो. तर हा पथ आहे, याला म्हटलं जातं देवतांचा पथ किंवा ब्रह्मपथ म्हटलं जातं. तर जे जीव या मार्गाने या पथाने पुढे जातात ते जीव पुन्हा या भौतिक जगतात जन्म घेत नाहीत, असं छांदोग्य उपनिषदात 4.15.5 या श्लोकात दिलेलं आहे. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे जीवाला पुढच्या पुढच्या देवतेकडे सोपवलं जातं आणि हा ब्रह्मविद देव जीव आहे जो ब्रह्मज्ञानी आहे, ज्याने परब्रह्माला जाणलेलं आहे आणि तो या शुभक्षणी देह सोडतो आहे या, तर तो परब्रह्माची प्राप्ती करतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आपली वाचून पूर्ण झाली आहे. तात्पर्य वाचूया. जेव्हा अग्नी, प्रकाश, दिवस आणि शुक्ल पक्षाचा उल्लेख करण्यात येतो तेव्हा जाणले पाहिजे की या सर्वांच्या अधिष्ठाता देवता आहेत. तर प्रत्येक शब्द जो सांगितला आहे त्या प्रत्येकाची काय आहे, अधिष्ठाता देवता आहे. ज्या देवता जीवांच्या मार्गक्रमणाची व्यवस्था करतात. तर मार्गक्रमणाची व्यवस्था करतात तर कसं काय करतात, या देवता पुढच्या देवतेकडे कसं पाठवतात? तर हे सांगताना एक वैष्णवाचार्य समजवतात की जसं एखादा व्यक्ती, आता मी माझ्या गावचं उदाहरण देते, माझ्याशी लावून हे उदाहरण समजवते की मी तर पुण्यात राहते, पण मला आता मुंबईमधून मुंबईला जाऊन एक विमान पकडायचं आहे, प्रवास पुढचा करायचा आहे. तर त्यासाठी मी काय करते, आधी पुण्याला राहते आहे तर पुण्यातलं माझ्या घरून निघते, रिक्षा पकडते, पुण्यातल्या पुणा रेल्वे स्टेशनवर जाते, तिथे ट्रेनमध्ये बसून मुंबईला जाते, पुढे टॅक्सी घेते आणि मुंबईमधल्या विमानतळावर जाते आणि पुढे विमानतळावर मी बसते आणि जेव्हा माझ्या विमानाची वेळ होईल त्याच्या आधी मला एका विमानतळावरच्या बसमध्ये बसवलं जातं आणि ती बस मला विमानापर्यंत घेऊन जाते. नंतर मी विमानात बसते आणि मग माझा पुढचा प्रवास सुरू होतो. तर जसजसं मी या प्रवासासाठी वेगवेगळ्या माध्यमांचा, वाहनांचा उपयोग केला, वापर केला, तसंच जीव जो आहे तो या भौतिक जगतातला देह सोडतो तेव्हा त्याची व्यवस्था, त्याच्या पुढच्या प्रवासाची व्यवस्था असते, ती विविध देवतांद्वारे केली जाते, त्या देवतांच्या सहाय्याद्वारे ती केली जाते. एक देवता आहे तो जीवाला पुढच्या देवतेकडे सोपवतो, हँड ओव्हर करतो, अशी सगळी माहिती दिलेली आहे वैदिक शास्त्रामध्ये, छांदोग्य उपनिषदामध्ये. पुढे वाचते आहे. मृत्यूसमयी मन हे मनुष्याला नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जाते. तर आपण जाणतो मनातल्या आपल्या इच्छानुसार आपल्याला काय होतं, पुढचा देह प्राप्त होत असतो. उपयुक्त काळी जर मनुष्याने, उपयुक्त काळी म्हणजे काय, वर जे सांगितलेलं आहे श्लोकामध्ये दिलंय त्यानुसार त्यावेळी जर मनुष्याने योगायोगाने अथवा पूर्वयोजनेनुसार देहत्याग केला तर त्याला निर्विशेष ब्रह्मज्योतीची प्राप्ती होऊ शकते. तर उपयुक्त म्हणजे एक तर कळलं, इथे सांगितलं आहे त्या वेळांनुसार, आणि पूर्वयोजनेनुसार म्हणजे काय, एखादा योगी आहे त्यांनी आधीच योग अभ्यास केला आहे आणि योगाभ्यासात प्रगती केली आहे, तर मग <clears throat> तो जाणतो की मला कधी कसा कुठे देह सोडायचा आहे आणि तो देह सोडतो. किंवा दुसरं इथे म्हटलं आहे की योगायोगाने त्याचा देह त्यावेळी सुटला आहे, म्हणजेच काय आहे, योगायोगाने ह्या काळात वर सांगितलं त्या काळात एखाद्याने देह सुटला आहे. आणखीन इथे म्हटलं आहे की निर्विशेष ब्रह्मज्योतीची प्राप्ती होऊ शकते. तर त्याबद्दल वैष्णवाचार्य समजवतात की जे योगी जीवनभर चिंतन करता आहेत की मला निर्विशेष ब्रह्मज्योतीची प्राप्ती करायची आहे, हीच इच्छा आणि ध्येय त्यांचं आहे, आणि ते या सांगितल्या समयी जर देह सोडता आहेत तर मग त्यांना निर्विशेष ब्रह्मज्योतीची प्राप्ती होते. ज्या योगीजनांनी योगाभ्यासात प्रगती केली आहे ते योगी देहत्याग करण्याकरता इष्ट स्थळ काळाची व्यवस्था करू शकतात. तर जे योगीजन आहेत, जे योग अभ्यासात अगदी प्रगत झाले आहेत, देहत्याग करण्याकरता ते इष्ट म्हणजे योग्य अशा स्थळ काळाची व्यवस्था करू शकतात. परंतु या गोष्टी इतरांच्या स्वाधीन नसतात. तर इतर जे मनुष्य आहेत त्यांनी कधी हा योगाभ्यास केला नाहीये, आध्यात्मिक ज्ञान काही नाहीये, तयारी कसली केलेली नाहीये, तर असे मनुष्य आणि अन्य प्राणीही आपण बघतो तर ते काय आहे, असेच कधी सुद्धा मरून जात आहेत. तर ते काही ह्या परिपूर्ण जो असा योग अभ्यासामध्ये कुशल झाला आहे अशा योगी व्यक्तीसारखा तो स्थळ काळ असं काही निवडत बसत नाही. त्यांना काही माहितीही नसतं आणि त्यांना देह सोडायला लागतो. मृत्यूनंतर कुठे जाणार आहे याचा त्यांनी आधी कधीच विचार सुद्धा केलेला नसतो. अख्ख्या जीवनभरातही पुढच्या जीवनासाठी त्यांनी काही तयारी सुद्धा केलेली नसते. मात्र जो योग अभ्यासात योगी जो <clears throat> कुशल आहे त्यांनी देह सोडण्याची आधीपासूनच तयारी केलेली आहे. इथे आपण वाचलं की परंतु या गोष्टी इतरांच्या स्वाधीन नसतात. तर कोणत्या गोष्टी इतरांच्या स्वाधीन नसतात? ज्या गोष्टी हा जो योगी आहे, ज्यांनी योगाभ्यासात प्रगती केली आहे, तो स्थळ काळ देह सोडण्यासाठी शोधू शकतो, निवडू शकतो. पण इतर जण आहेत त्यांच्यासाठी या गोष्टी स्वाधीन नाहीये, कारण त्यांनी यासाठी कोणतीच तयारी केली नाहीये, त्यांनी असं काही योग अभ्यास सुद्धा केलेला नाहीये. तर मग त्यांच्या हातात कधी देह सोडणं कधी नाही सोडणं हे काही नसतं, जसं योग्याच्या हातात असतं तसं. <clears throat> पुढे वाचते आहे. तर त्यांच्याबद्दल प्रभुपाद पुढे लिहित आहेत, जर योगायोगाने शुभक्षणी त्यांना मृत्यू आला, कोणाला? इतरांना, ज्यांनी जीवनात कधीच तयारी केलेली नाहीये, पण योगायोगाने अगदी शुभक्षणी त्यांना मृत्यू आला, तर जन्ममृत्यूच्या चक्रात पुन्हा त्यांना परतावे लागत नाही. नाहीतर म्हणजे काय, जर असं झालं नाही, योगायोगाने त्यांनी या शुभक्षणी देह सोडला नाही, तर ते परतून येण्याची सर्व दृष्टीने शक्यता असते. तर त्यांना पुन्हा जन्म या भौतिक जगतात घ्यायलाच लागतो. <clears throat> पुढे वाचते आहे, तरीही कृष्ण भावना भावित विशुद्ध भक्ताला पुनरागमनाचे मुळीच भय नसते. तर जो कृष्ण भावना भावित आहे, सदैव भगवंतांच्या भक्तीत मग्न आहे, विशुद्ध भक्त आहे, त्याला पुन्हा पुनरागमन या भौतिक जगतात शरीर धारण करायला लागत नाही आणि पुनरागमनाचं त्याला भय सुद्धा नसतं की काय होईल, कसं होईल, मी कधी देह सोडेल याचा तो विचार सुद्धा करत नाही. मग असा शुद्ध भक्त आहे तो देहत्याग शुभकाळी अथवा अशुभकाळी किंवा योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार करो. तर शुद्ध भक्त कधीही देह सोडो, भक्ती पूर्ण झाली असे आहे त्याची, तर तो नक्कीच भगवंतांचं स्मरण करतो देह सोडताना आणि सुलभरित्या भगवंतांच्या धामात निघून जातो. तर अशा प्रकारे आपला हा 24वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.